आज आपण या व्हिडिओमध्ये बघूयात CT scan आणि MRI या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे. तर हे दोन्ही मेडिकल फील्डमधले आहेत, पण यामध्ये काहीतरी महत्त्वाचे फरक आहेत. एक मेजर डिफरन्स तो म्हणजे जो CT scan आहे तो एक्सरे वापरून शरीराचे जे आतले अवयव आहेत तर त्यांचं चित्र आपल्याला देतो. तर जो MRI आहे, MRIमध्ये रेडिओ लहरींचा आणि जे स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड म्हणजे चुंबकीय क्षेत्राचा वापर केला जातो. हा त्यातला मेन डिफरन्स आहे, म्हणजे रॅडिएशन. एकामध्ये CT स्कॅनमध्ये एक्सरे वापरले जातात आणि MRIमध्ये मॅग्नेटिक रेझोनन्स हे यूज केलं जातं. CT scan जे आहे ते आपले जे बोन्स आहेत त्यांची जे प्रतिमा आहे ते अगदी स्पष्टपणे दाखवतो. तर MRIमध्ये जे मऊ आहेत, म्हणजे मऊमध्ये काय येतं तर आपला ब्रेन येतो आणि आपले मसल्स येतात, तर त्यासाठी MRI हे ते मोस्टली यूज केलं जातं. तर सुरुवातीला CT scan बघू. CT स्कॅनमध्ये जसं सांगितलं तसं एक्सरे वापरतात, तर आपले हाडं आणि अवयव यांची प्रतिमा CT स्कॅनमध्ये व्यवस्थित दर्शवली जाते. CT scan करण्यासाठी जास्तीत जास्त 10 ते 20 मिनटाचा टाईम लागतो, वेळ कमी लागतो CT स्कॅनला. आणि याच्यामध्ये कोणती जोखीम वगैरे आहे का? तर एक्सरेमधले जे काही किरकोळ रॅडिएशन एक्सपोज होतात, तर त्यामुळे शरीराला कोणत्याही प्रकारचा धोका नसतो. आता ह्याचा उपयोग कधी केला जातो? जर एखादं हाड फ्रॅक्चर झालं असेल, कोणतंही हाड असेल, तुमचं डोक्यापासून ते पायापर्यंत कोणतंही हाड जर फ्रॅक्चर झालं असेल, फुफ्फुसाचे किंवा लंगचे जे काही तुम्हाला जर आजार असतील किंवा जे काही तुमचं सर्क्युलेशन आहे ह्या रिलेटेड जर कोणती समस्या असेल तर ती शोधण्यासाठी CT स्कॅनचा यूज हा केला जातो. तर MRI जे आहे तर त्यामध्ये जसं सांगितलं तसं रेडिओ लहरी आणि जे मॅग्नेटिक रेझोनन्स आहेत किंवा चुंबकीय क्षेत्र आहे हे वापरून MRI आहे ते केलं जातं. आणि यामध्ये आपलं ब्रेन आहेत, मसल्स आहेत, सांधे आहेत, त्याची जास्त डिटेलमध्ये इमेज आहे ती तुम्हाला दाखवली जाते. MRI करण्यासाठी साधारणतः 30 मिनिट ते 1 तासाचा वेळ लागतो, म्हणजे CT स्कॅनपेक्षा MRIला थोडा जास्त वेळ लागतो. तर याच्यामध्ये कोणती जोखीम आहे का, रिस्क आहे का? तर ह्या ज्या रेडिओ लहरी आहे किंवा हे जे चुंबकीय क्षेत्र वापरलं आहे त्यामुळे कोणत्याही प्रकारची रिस्क वगैरे किंवा जोखीम वगैरे शरीराला काहीही नसते. तर याचा उपयोग कशासाठी केला जातो? तर जसं की ब्रेन किंवा आपले जे काही मज्जातंतू आहेत, सांधे आहेत, स्नायू आणि ज्या काही मऊ मसल्स वगैरे आहेत तर त्यांचे आजार शोधण्यासाठी MRIचा यूज हा केला जातो. तर हे जे CT scan आहे आणि MRI आहे हे दोन्ही पण वेगवेगळ्या प्रकारच्या वैद्यकीय समस्यांचे निदान करण्यासाठी उपयुक्त आहेत. तर कोणतं करायला पाहिजे याचा सर्वस्वी निर्णय हे तुमच्या डॉक्टरांवरती डिपेंड असतो. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या स्कॅनची आवश्यकता आहे हे तुमचे डॉक्टर डिसाईड करतात आणि त्यानुसार तुम्हाला ते परफॉर्म करावं लागतं. तर CT scan आणि MRIमधला हा मेजर डिफरन्स तुम्हाला सांगितला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू असेच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.